नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, जिल्हा कचेरीवर शेतकऱ्यांचा मोर्चा. परभणी गोवा ते नांदेड मार्गावर पिंगळी ते लोहगावपर्यंत जाणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी शुक्रवारी 31 जानेवारी रोजी मराठवाडा शक्तिपीठ महामार्गाविरोधात समितीच्या वतीने नवा मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात गोविंद घाटूळ, डॉक्टर सुभाष कदम, किशोर ढगे, सभापती पंढरीनाथ घुले, कीर्तिकुमार बुरांडे, भगवान खंदारे, विजय बेंबे, भगवान वैरागड, सूर्यकांत पांगरकर, स्वाती पांगरकर, सूर्यकांत पांगरकर, राधाबाई गरुड, पवन यादव, शिवाजी चांगभले आदी शेतकरी सहभागी झाले होते.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
आज शक्तिपीठ महामार्ग आम्ही सगळे बाधित शेतकरी आहेत परभणी जिल्ह्यातले आणि या शक्तिपीठ महामार्गात शासनाकडून खूप मोठा अन्याय होणार आहे आणि त्या संदर्भात आज आम्ही शक्तिपीठला जमीन देण्याच्या कोणीही मानसिकतेत नाहीत. हे 2 वर्ष झालं आम्ही शासनाला सांगायलो की बा आमचा परभणी जिल्ह्यातून खूप मोठा विरोध आहे, पण मुख्यमंत्री साहेबाचं असं म्हणणं आहे की शक्तिपीठला फक्त कोल्हापूरमधूनच विरोध आहे. मग आम्ही इतके दिवस आंदोलनं केले, निवेदनं दिले, आज खूप मोठा आज आम्ही मोर्चा काढला. अशा वेगवेगळ्या प्रयत्नातून आम्ही शासनाला सांगायलो की बाबा शक्तिपीठला आमचा शेतकऱ्याचा स्पष्ट विरोध आहे आणि आम्ही या शक्तिपीठला एक गुंठाही एक इंचही जमीन देणार नाहीत. भलेही मग त्यासाठी शेतकऱ्याला दुसरं पानिपत करायची वेळ येईन, पण आम्ही शासनाला एक इंचही जमीन देणार नाहीत.
जर तुमची जमीन गेली तर पुढचं पाऊल काय राहील?
गेलीचा विषय नाही, देणारच नाही.
नाही, जाऊच देत नाहीत आम्ही.
येऊ द्या कोण शासनाचा अधिकारी आमच्या शेतात येते ते बघतो आम्ही.
आम्ही तिथं शेतात बसतो, कोणता अधिकारी येत तिथं पाहतो आम्ही. ते तरी मरून नाही तर आम्ही तरी मरतो.
हे स्वप्न सरकारनं कवाच बघू नये. परभणी जिल्ह्यातून या शेतकऱ्याच्या जमिनीला हात लावतो म्हणून ती पहिला काळ गेला. आज सगळे शेतकरी सुज्ञ आहेत.
आधी समृद्धी महामार्गामध्ये आमच्या जमिनी गेल्या तर आता शक्ती
महिला सगट आज मोर्चामध्ये सामील झाल्यात.
समृद्धी महामार्गामध्ये आधी जमीन
महिलांना बोल
घातलेला आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना शक्तिपीठ कॅन्सल झाला म्हणून असं जाहीर केलं होतं. पूर्ण सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की शक्तिपीठ कॅन्सल झालं आहे, पण हा पुन्हा डबल कसा काय शक्तिपीठाची सूचना कशी काढली मुख्यमंत्र्यांना हे आम्हाला त्यांनी सांगावं की त्यांच्या अदानीला अंबानीला जमिनी द्यायचे ठरवलं त्यांनी. शेतकऱ्याची माती करायची, फुकट जमीन घ्यायची त्याला. आमची जमीन आम्ही कशीच जाऊ देत नाहीत. आमच्या कुठल्याच फायद्याची जमीन नाही. जाण्याचा रोड आमचा कुठल्याच फायद्याचा नाही आहे आणि आम्हाला कुठलाच प्रकारचा एक पण रुपया मोबदला पाहिजे नाही. आम्ही आमचे शेतकरी, सगळे शेतकरी ठाम आहे त्याच्यावर आणि आम्ही ठामपणे सांगतो, आम्ही जर शासनाचे कोणी कर्मचारी असतील त्याचं तरी टकोरं फुटल नाही तर आमचं तरी टकोरं फुटल. येऊ द्या, पोलीस येऊ द्या, प्रशासन येऊ द्या. कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलंय, याच्या अगोदर बी चारदा निवेदन दिलंय. माननीय मुख्यमंत्र्याला सुद्धा निवेदन दिलेलं आहे, सगळ्या कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे, BDOला निवेदन दिलेलं आहे, SP ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. सगळ्याला सांगून आम्ही आमची हीच ताकद दाखवतो. आमच्या शेतात येऊ द्या, मग बघा तुम्ही तुमच्या शेतात कशी मोजायला येतात, मग दाखवतो तुम्हाला. मगच बघा आम्ही शेतकऱ्याची ताकद काय आहे ते.
आम्हाला जमीन द्यायची नाही, आम्हाला मोबदला नको, आम्हाला काहीच नको, आमची आम्हाला जमीन पाहिजे.
आमची भाकर आहे ती.
आम्ही आमच्या लेकरांना काय द्यावं? तुम्ही जर सगळ्या जमिनी अशा घेतल्या तर.